महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या मुलाचं लग्न छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या थाटामाटात पार पडलं. या लग्नाची खूप चर्चा होते. या लग्नाला दिग्गज नेत्यांची मांदियाळी आलेली आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये Uddhav Thackeray, devendra fadnavis, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. मात्र यामध्ये एका नेत्याच्या नावानं खूप चर्चा सुरू होती, ते नाव आहे eknath Shinde यांचं. एरवी एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडणारे राज्यातील सर्व पक्षीय राजकीय नेते या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आमने सामने आले होते. असं असलं तरी या सोहळ्याला एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमुळं वेगळी चर्चा सुरू झाली आहे. यामुळंच दानवेंच्या मुलाचं लग्न संभाजीनगर लोकसभेची दिशा ठरवणार का असा प्रश्न देखील उपस्थित राहू लागलाय. तसं पाहिलं तर महाविकास आघाडीकडून संभाजीनगर लोकसभेसाठी चंद्रकांत खैरे यांचं नाव चर्चेत आहे. मात्र या रेसमध्ये कुठंतरी ambadas danve देखील आहेत अशी चर्चा सुद्धा मध्यंतरी सुरू होती. विशेष म्हणजे मातोश्रीवर झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा चंद्रकांत खैरे यांच्याच नावाची चर्चा संभाजीनगर लोकसभेसाठी झाल्याची माहिती समोर आली होती. तर दुसरीकडे महायुतीकडून संभाजीनगर लोकसभा कोण लढवणार यावरती अद्याप सुद्धा प्रश्नचिन्हच उपस्थित होतोय. कारण एकीकडे भाजपकडून सध्याचे केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांचं नाव चर्चेत आहे. भागवत कराडांनी यासाठी तयारी सुद्धा सुरू केल्याचं समजतंय. मात्र अद्याप ही जागा भाजपकडे जाणार की शिंदे गटाकडे राहणार हे ठरलेलं नाही. कारण परंपरागत दृष्ट्या जर आपण पाहिलं तर ही सीट शिवसेनेला सुटल्याचं आपण आतापर्यंत पाहत आलोय. भागवत कराडांनी तयारी सुरू केली असली तरी तुल्यबळ उमेदवार नाही अशी चर्चा तिथं सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल की दानवेंच्या घरचं लग्न आणि या सगळ्या चर्चेचा काय संबंध आहे? आता त्याचा संबंध असा आहे की गेल्या काही दिवसांपासून ambadas danve यांच्यावर जाळं टाकण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा राजकीय गोटामध्ये सुरू आहे. जर ambadas danve तयार झाले तर संभाजीनगर लोकसभेसाठी महायुतीला एक तगडा उमेदवार भेटेल असं मानलं जातं. यासाठी एकनाथ शिंदेसह devendra fadnavis देखील प्रयत्नशील असल्याचं बोललं जातंय. आता दानवेंच्या घरच्या या लग्न कार्याच्या निमित्तानं पुन्हा ही चर्चा जोरात सुरू झाली आहे. कारण या लग्नासाठी Uddhav Thackeray उपस्थित झाले होते. मात्र Uddhav Thackeray या लग्नासाठी येणं ही तितकीशी काही आश्चर्याची गोष्ट नव्हती. बरं, अजित पवार, सुप्रिया सुळे किंवा devendra fadnavis या लग्नाला आले तर त्यातही काही आश्चर्य वाटण्याजोगं नव्हतं. परंतु या लग्नाला eknath Shinde यांची उपस्थिती ही आश्चर्याची गोष्ट मानली जाते. विशेष म्हणजे या लग्नाचं आमंत्रण eknath Shinde यांना दिलं जाईल असंही Uddhav Thackeray यांना कदाचित वाटलं नसेल. मात्र या लग्नाला Uddhav Thackeray पोहोचले आणि ते गेल्यानंतर काहीच वेळात तिथं eknath Shinde उपस्थित झाले.
एकनाथ शिंदेंचंही तितक्याच उत्साहात अंबादास दानवेंनी स्वागत केलं. Uddhav Thackeray गटातील महत्त्वाच्या नेत्याकडील घरगुती कार्यक्रमाला दिसण्याची eknath Shinde यांची ही पहिलीच वेळ असावी. त्यामुळं संभाजीनगरचा हा मतदारसंघ कुणाकडे जाणार याची सध्या चर्चा सुरू असताना दानवेंच्या घरच्या लग्नाला शिंदे फडणवीसांची ही उपस्थिती चर्चेचा विषय ठरली आहे. दानवेंना आपल्या गोटात सामील करून संभाजीनगर लोकसभेसाठी एक तगडा उमेदवार देण्याची तयारी महायुतीकडून केली जाते का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. दानवे देखील लोकसभेसाठी कुठंतरी इच्छुक असल्याची चर्चा मध्यंतरी सुरू होती. मात्र इकडं मातोश्रीवरती खैरेंच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्यानं दानवेंच्या या इच्छेवरती कुठंतरी गदा आल्याचं दिसून येतंय. त्यामुळं महायुतीकडून जर दानवेंना महायुतीमध्ये किंवा महायुतीतल्या भाजप किंवा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये येण्याचा प्रस्ताव आला असेल तर यावर दानवे काय विचार करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं संभाजीनगर लोकसभेचं एकूणच चित्र आगामी काळात कसं असणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अधिक माहिती आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.